ज्या आईला तर काय करू, एक रुपया खिशात नाही आणि हप्ता जवळ आले.
आमच्या गावातला चांडाल माणूस लोकांचे पैसे उसनं घेता आणि पैसे रिटर्न दे नाही.
काय करू काय करू. अरे फोन आला तुमचा, पोरीचा असं 100%. हॅलो,
हॅलो सर, मी साक्षी बोलते.
कोण साक्षी बोलत? लेकोची साक्षी का? मग हा मॅडम, बोला बोला बोला.
मी HDFC बँकमधून बोलते. तुम्ही लोन घेतलाय ना?
नाही ना, तुमचा हप्ता भरतो आज, भरतो भरतो.
लवकर भरा ना प्लीज.
हा हा, करतो करतो आज. हा चालेल चालेल. अरे आता हप्ता जवळ आले ना, आज हप्ता भरायला लागेल बोलत. आता कुठला बाटलीनं उतरू, कोण असेल कोण तुमच्याकडे पैसे असतील. हा प्रेम भाईची भेट घेतो. प्रेम भाईजवळ 100% पैसे असतील. प्रेम भाई जातो. अरे प्रेम शेठ, काम होतं तुमच्याकडे थोडा.
ये मला ये इथं बस.
यो आमच्या गावातला शेठ, याच्याशी कोण गोड बोलला का लगेच पैसे काढून देतो.
हो शेठ, लय मोठा काम आहे माझा.
मला काय काम करलं माझ्याजवळ?
तुम्ही चालले कुठे सांगा बरं, चैनी घालून.
कुठंच नाही. हे चैनी अशाच इथं मी कसा
तुम्ही लय भारी चैनी लय गेल्या हो.
चैनी ते आहेत अशाच.
आधी दोन होत्या, आता तुम्ही दोन वाढीव झाल्या तुमच्या.
आता देव बघतोय ना सगळा.
हो ते झालं तुम्ही.
चांगलं काम करायचं इकडं आमचं काम चालू आहे आमच्या.
हो चांगलं काम तुम्ही सगळे बांधले ना, तर तुम्हाला कुठं घाई नाही ना जास्त, काय मिटिंग नाही ना तुमची?
नाही मला आज एवढा कसा काय गोड बोलतो माझ्याशी?
ना आपली सवय आहे ना ती, आपण लोकांच्या तोंडावर चांगला बोलतो, तुमच्या तोंडावर चांगलाच बोलतो, आम्ही वाईट बोलत नाही कोणाला. तुम्ही नाही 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 काय दुसरं काम नाही.
खरं सांग का काम काय खरं सांग.
तुम्ही फक्त मला ऐका थोडा, मला
ऐकायला कान दिले आणि दोन, तू बिंदास बोल.
नाही काय काय. अहो शेठ, जरा पैशांची गरज होती हो.
तरी म्हणा वाटलास तू येऊन येऊन पैसे मागशील.
नाही हो आपला
त्या दिवस पण मागलेलं ते नाही परत दिलं तुम्ही.
नाही ना, देतो 100% देतो. फक्त हे आता हे आणि ते एकत्र देतो डायरेक्ट. हा नक्की.
नक्की ना?
आता आमची जरा आई आजारी, आई ना थोडी बाबा आजारी हो.
आईला तेच बरं, आई आता मेली ते आरावा पण नाही झाला.
हो ना, बाबा आजारी हो थोडा, त्यांना जरा 5,000ची गरज होती.
बाबा किती?
5,000 भेटतील का?
पाच ना?
हां
पाच आणि ते तीन, 8,000 रुपये. तू किती तारखेला देशील?
नाही मी 5 तारखेला देईन तुम्हाला. मला 5 तारखेला.
5 तारखेला नाही दिली तर 5 वाजता 5 चापट्या मारेन.
हां नाही नाही नाही, आमची जमीन विकायची ना डोंगरीवली, ती ते झाले तिकडे त्यांचा पप्पा काहीतरी बोलते, तेव्हा तुम्हाला 8,000 नक्की देणार.
कोणाला देणार आहे? किती पाहिजे तुला?
5,000 द्या.
किती नक्की फिक्स?
5. हो नक्की. हो
तुला ऑनलाईन नको, कॅश दे सर.
नाही ना, कॅश द्या, कॅश कॅश द्या.
1000, 2000, 3000, 4000, 5000, 5020 रुपये. 20 रुपये म्हणा, 20 रुपये
5,020 रुपये द्या. ते 20 रुपये तरी काय झालं, ते जास्त जरा पेट्रोल टाकतो जाताना.
विषय घालता 5000.
चला चला, पैसे माझ्याची गरज नाही मला. मागे तुम्ही 2,000 जास्त द्या, तो कमी देणार नाही. चला येतो.
जास्त बनायला कमी होणार नाही. किती तारखेला द्यायची वाटतंय?
5 5 5 तारखेला 100%.
5 तारखेला नाही दिलं
5 तारखेला नाही दिलं तुम्ही 5 वाजता करेक्ट माझे 5 चापटी मारा.
100%.
हा चला येतो येतो, तुमचे परत भेटेल येतो.
चला या.
एक महिन्यानंतर.
अरे याला तारीख आली, ह्यो कधी पैसे देईल? अरे घर तर घरीकला, याला शपथ, याला फोन लावतो. हॅलो.
बोला शेठ.
अरे भाई, कधी पैसे देशील? घर तर घरीकला, चेनी राहिल्या आणि त्या पण माझ्या नेतं का?
नाही ना सर, देतो देतो देतो, आज देतो, आज 100% देतो.
अरे बाबा, तुला का पैसे देऊन चुकी केली का रे? हे बघ, तुला सांगतो ते 3000 नको देऊ, 5000 तरी दे रे.
नाही नाही, देतो देतो देतो.
काय वांद झाले.
3000 पण देतो ना 5000 पण देतो.
नक्की ना?
हो हो, आज देतो संध्याकाळी नक्की. पळून चालले का मी कुठेशी?
अरे हो, तू नाही जाणार गाव सोडून, पण तू दे ना बाबा, दे. क्या इधर जहर खाने के लिए पैसा नहीं है क्या? तू ऐसा कर रहा है रे बाबा?
10 दिवसानंतर.
याला या बाब्याला पैसे देऊन मी लय चुकी केली रे. माझी गाड्या गेल्या, माझा घर गेला, माझी चैनी गेल्या, गाडी पण नाही. अरे बाबा, याला फोन लावून दे याला फोन, तर फोन पण गेला माझा. हॅलो. अरे बाबा, तुझ्या पाया भरू का? तुला पैसे देऊन माझ्या माग लय पनोती लागली रे, लय पनोती लागली. शपथ, मला तू भिकाला लावशील, भिकाला भिकाला.
नाही, देतो देतो तुझा, देतो देतो पैसे आज देतो, आज 100% देतो.
अरे कावा पण? आज कर रे बाबा, काहीतरी कर. शपथ, भिकाला लाग, मी भिकाला लागलो झाली. काय राहिले काय? तुला पैसे देऊन माझ्या माग पनोती लावली. कंची अवदस आठवली मी तुला पैसे दिले रे, दिलं. वाट लागली आज मला. काय पण करून दे रे बाबा, दे.
हा पिल्लू, बोल ना. काय 2000 पाहिजे? आगे ना, आपण का स्वतःच्या जीवावर याव, लोकांच्या जीवावर नाही मारत आपण. हा, लगेच पाठवतो बघ तुला पैसे. हा, अजून लागले तर अजून सांग, 2000 पाठवतो देतो आधीच. हा.
आता 10 रुपये पाहिजे होत.
अरे भिकारी.
पैसे टाकले, कोण आहे बघ. पकडे पकडे पकडे. अरे बाबा, यार होती.
ठीक आहे, 10 रुपये.
शेट दे ना, शेट पैसे दे ना, शेट पैसे दे ना.
ए हो इकडे, इकडे.
ए?
अरे तू का?
अरे बाबा, तू या काय
या व्हिडिओमधून सांगायचं आहे की कोणालाही पैसे देताना 10 वेळा विचार करा. धन्यवाद.